पाठी रे कर्म लागले कर्म अर्बळ.
अरे रे सावळ्या रामा रामा माझ्या रामा माझ्या रामाना. लाल दिरे रामाना दिरे दे दिरा दिरा रा दे दे.
अरे याच्या पाठी रे कर्म लागले कर्म अर्बळ.
अरे रे रे सावळ्या रामा माझ्या रामाना. लाल दिरे रामाना दिरे दे दिरा दिरा रा दे दे.
अरे दशरथाच्या रे पाठी लागले, अरे पाहते कर्मेना. कर्मणारे अरे पाहते कर्मेना. अरे तळ्यावरती त्यानं वादला सर्वान बाळ.
अरे बाळन कर बाळन माझ्या रामा माझ्या रामाना. लाल दिरे रामाना दिरे दे दिरा दिरा रा दे दे.
अरे तळ्यावर दिला त्यानं वादिला सर्वान बाळ.
अरे रे रे सावळ्या रामा माझ्या रामाना. लाल दिरे रामाना दिरे दे दिरा दिरा रा दे दे.
म्हणून बघा हरिश्चंद्र राजा राजा दशरथ, दशरथाला चार मुलं, पण त्या टायमिंगला राजा दशरथाला मुलं नव्हते.
बर. आहा.
राजा दशरथाची बहीण
आहा.
आणि तिला एकच मुलगा श्रावण बाळ, आणि तो श्रावण बाळ त्याचे आईबाप दोन्ही आंधळे होते. आई बापाने सांगितलं, श्रावण बाळा, अरे असं वाटत का काशीच्या दर्शनाला जावा, पण आम्हाला नेत्र नाही, जायचं कसं? श्रावण बाळाने सांगितलं, आई बाबा काळजी करू नका, कावड बनून तुम्हाला खांद्यावरती घेऊन जाईन. मग त्या श्रावण बाळानं कावड घेतली, कावडामध्ये आईबाप बसवले आणि पायी पायी श्रावण बाळ काशीला निघाला.
बर.
आणि तो श्रावण बाळ काशीला निघाल्यानंतर बघा आईला तहान लागली. आई म्हणायला लागली, श्रावणा, ए बाळा, श्रावणा बाळा, मला खूप तहान लागली आहे. श्रावण बाळ दुधामी तळ्याच्या आसपास गेला होता आणि त्या श्रावण बाळाला असं वाटलं, माझ्या आई बापाची कावड जर मी खाली टेकवली तर माझ्या आई बापाला काशी घडणार नाही.
आहा.
म्हणून एक लिंबाच्या झाडाला आई वडिलांची कावड अडकून दिली.
बर.
श्रावण बाळानं झारी घेतली आणि ती झारी घेऊन दुधामी तळ्यावरती पाणी आणण्यासाठी चाललेला आहे.
आहा.
पण राजा दशरथाला शिकार खेळण्याचा फार शौक होता. दशरथ राजा झाडावरती जाऊन बसला, शिकारीची वाट पाहतोय.
आहा.
पण त्या दुधामी तळ्यावरती फक्त जनावरच यायचे, वग्र पाणी प्यायला यायचे, हत्ती पाणी प्यायला यायचे, मोठे मोठे जनावर त्या दुधामी तळ्यावरती यायचे. पण माणूस प्राणी हा कधीही जात नव्हता, का तेवढी भीती होती त्या जंगलामध्ये. म्हणून श्रावण बाळ त्या दुधामी तळ्यावरती गेला आणि झारी बुडवली.
बर.
झारीचा बुडबुड बुडबुड आवाज आला. राजा दशरथाला वाटतं कोणतरी प्राणी आलाय, आता माझी शिकार घावली. राजा दशरथाला बाण जोडला, धनुष्य जोडून बाण नियमाला सोडला आणि त्या श्रावण बाळाच्या काळजाला लागला. श्रावण बाळाच्या काळजाला लागला तर मोठ्यानं आई ग! आई म्हणून आवाज दिला आणि त्या दुधामी तळ्यावरती श्रावण बाळ धरणीवरती कोसळला. राजा दशरथाला वाटलं माझी शिकार झालेली आहे.
बर.
झाडावर खाली उतरला, तिथं जाऊन पाहतो तो भाचा. अरे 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 अरे, काय माझ्या हातून पाप घडलं देवा, माझ्या सख्या भाच्याचा माझ्या हातून खून झाला.
राजा दशरथ रडू लागला. श्रवण बाळ बोलत आहे, मामा मामा रडू नका, पण माझ्या आईबापाला फार ताण लागली आहे, एवढं पाणी माझ्या आईबापाला पाजा. श्रावणा, कसं पाणी नेऊ माझ्या बहिणीला, कसं पाणी नेऊ माझ्या मेवण्याला? मला जर ओळखलं तर माझी बहीण मला श्राप दिल्याशिवाय राहणार नाही. मामा तुम्ही पाणी घेऊन जायचं, पण तुम्ही बोलायचं नाही. तुमच्या पायाच्या आवाजानं माझी आई ओळखून घेईल का माझ्या श्रावण बाळ आलेला आहे. आई जर म्हणली श्रावणा तुम्ही वाहू द्यायचं नाही, फक्त सांगायचं पाणी घ्या.
बर.
राजा दशरथानं ते झारी हातामध्ये घेतली आणि बहिणीच्या आणि मेवण्याच्या जवळ आला. तितक्यात म्हणती श्रा आई म्हणते, श्रावणा ए बाळा श्रावणा बेटा, तू पाणी घेऊन आला? राजा दशरथ बोलत नाही, एक नाही दोन नाही. बाप म्हणतो, ए बाळा श्रावणा, तुला राग आला का पाणी सांगितल्याचा? राजा दशरथ बोलत नाही. आईच्या मुखातून शब्द निघून गेला, श्रावणा बेटा तू जर बोलला नाही तर तुझ्या हातचं पाणी आम्हाला नको. राजा दशरथ बोलता झाला, अक्का अगं दशरथ राजा आहे, श्रावण बाळ नाही, मी राजा दशरथ आहे. बहिणीला आनंद झाला, दादा तुम्हाला पाणी घेऊन आला आणि पण मग माझा श्रावण बाळ कुठं आहे? राजा दशरथ रडू लागला, बोलू लागला, अक्का सांगताना वाईट वाटतं ग मला, कसं सांगू तुला मी? भाऊराया बंधवा, काय झालं माझ्या श्रावणाला? माझ्या श्रावण जर आला नाही तर आम्ही पाण्याच्या थेंबालाही शिवणार नाही. नाही ग अक्का, तू ही पाणी पी, तुझा आत्मा शांत कर, मग मी तुला सांगणार आहे. नाही, जेव्हा माझा श्रावण बाळ येईल तेव्हाच मी पाणी पिईन. राजा दशरथ सांगू लागला, अक्का माझ्याकडून इतकी मोठी चूक झाली, तुला सांगूशी वाटत नाही. दशरथा तू जर सांगितलं नाही माझ्या श्रावण बाळाला काय झालं ते, तर रस्ते हातचं पाणी पिणं तर पाणी पिणार नाही. राजा दशरथ रडायला लागला, सांगू लागला, अक्का दाजी माझ्या हातून तुमच्या श्रावण बाळाचा खून झाला हो. असं म्हणतात मोठ्या आईने किंकाळी ठोकली, ए श्रावण बाळा!
बाळ काय केलंस रे बाळा, काय केलं? हे राजा दशरथा, माझा एक होता एक लाल, तू त्याचा खून केलास. पण बघ, माझा तुला श्राप आहे. अक्का, तू जे बोलशील ते दुःख भोगायला मी तयार आहे ग. म्हणून बहिणीनं भावाला श्राप कसा दिला? चार मुलं होते तुला, पण चारही मुलाच्या हातचं तुला पाणी प्यायला भेटणार नाही. जसं आमचा आत्म तळतळ पाणी करून गेला, पण चारही मुलाच्या हातचं तुला पाणी भेटणार नाही. राजा दशरथाला राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न चार मुलं होते, तरी एकाही मुलाच्या हातचं पाणी राजा दशरथाला प्यायला भेटलं नाही. आला तसा आया वैसाही चले गया. म्हणून पाठीमागचे कर्म वेगळे असतात. हे कर्माने वेगळेलं होतं म्हणून ते घडत.
आहा
म्हणून सांगितलं हरिश्चंद्र राजा, राजा दशरथ, राजा विक्रम, पाची पांडव यांना कोणत्या गोष्टीचं कमी नव्हतं. म्हणून सांगितलं त्या राजा दशरथाच्या मागे हे कर्म लागले. प्रभू रामाशिवाय एक पान हलत नव्हतं. प्रभू रामासारखा एक वचनी एक बाणी माणूस नाही. मग राजा दशरथाच्या पाठीमागचं कर्म राम प्रभूला ते भोगावं लागलं.
बर
रामाला सांगितलं, रामा काही काही बोलू लागली, माझ्या भ्राताला गादीवरती बसवा, श्रीरामाला वनवासाला पाठवा. आईचा शब्द वलडणार नाही. प्रभू रामाला सांगितलं, माझी आई आहे, सख्खी तरी आई, सावत्र तरी ती आईच आहे. माझ्या आईनं सांगितलं का माझ्या भावाला गादीवरती बसवायचं आणि मी स्वतः राम प्रभू वनवासाला जायचं. राम, सीता, लक्ष्मण वनवासाला निघाले. वनवासाला निघाल्यानंतर गावची प्रजा ही रामा मागे निघाली. शिवावरती गेले. शिवावरती अख्खे गावचे लोक त्या रामा मागत आले.
बर
राम उभे राहिले. राजा दशरथ म्हणू लागला, श्रीरामा एवढी प्रजा जर तुझ्या मागे येत आहे तर मी राज्य कोणासंग करायचं? प्रभू राम उभे राहिले आणि प्रजाला हात जोडून सांगितलं, दादांनो मी वनवासाला चाललेलो आहे, तुम्ही माझ्या मागे येऊ नका, येऊ नका. पण रामाच्या तोंडातला एक शब्द निघून गेला, दादांनो, जेवढे नर नारी आहे तेवढे तुम्ही मागे जा. रामाचा शब्द खाली पडू दिला नाही. जेवढे नर होते तेवढे निघून आले, जेवढ्या नारी होत्या तेवढे घरी निघून आल्या. पण त्याच्यामध्ये दोन माणसं असे होते का ते नर बी नाही नार बी नाही, नर नाही आणि नार नाही. परसरामी तुम्ही सांगितले ना, मग असे दोन माणसं कोण होते? ती नर बी नाही नार बी नाही, दोन हिजडे होते. ते दोन हिजडे उभे राहिले. प्रभू राम वनवासाला निघून गेले. वनवास भोगून परत आले तर ते दोन हिजडे जागेवरच उभे होते. वारुळ चढलं होतं त्यांच्यावरती आणि श्रीराम प्रभूचा जप करीत होते. जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम असं त्यांचं तप रामापेक्षाही जास्त तप त्यांचं झालं. एका जागेवर बा चौदा वर्षे उभं राहायचंय, सोपं आहे का? मग भक्ती कोणाची जास्त झाली? ते दोन माणसाची. मग तिकडून वापस आल्यानंतर राम प्रभूच्या कानावरती आवाज गेला का, श्रीराम श्रीराम कोण आहे, कोण आपला एवढा मोठा भक्त आहे? गेले तर ते नरबी नाही नारबी नाही. त्यांना सांगितलं, अरे बाबांनो तुम्ही इथं उभे राहिले, घरी गेले नाही. प्रभू रामा तुम्ही म्हणले होते जेवढ्या नर असतील तेवढ्या नारी असतील, घरी जा. आम्ही तर नर बी नाही नार बी नाही, मग आम्ही कुठे जायचं? आम्ही तुमची वाट बघत बसलो. मग प्रभू रामानं सांगितलंय, बाबा जाईन हा सतयुग आणि येईल कलियुग, कलियुगामध्ये तुमचं राज्य येईल. आता इजड्याचं राज्य येईल. माणसासारखा माणूस इजड्याला काना होऊन पळतो. आपण म्हणतो हे ते आलं जवळ तर कुठं बसा नाटक करीत. म्हणून श्रीरामानं वरदान दिलेलं आहे. आज बी ते बिचारे उन्हा तानामध्ये उभे राहतात, टाळ्या वाजून पोट भरतात. आपल्याला वाटतं यायचं इजड भेटलं, नाही. श्रीराम प्रभून वरदान झाले आहे आणि त्यांच्यासारखे पुण्यधार बी नाही. आपण त्यांना नाव ठेवतो, पुण्यवान आहे आणि आमच्या मुरळीपेक्षा मान हिजड्याला आहे. नराची नार झाली. म्हणून म्हणून सांगितलं तर कर्म लागल्यानंतर माणसाला माडीचा सफर सफराची माडी व्हायला टाइम लागत नाही. म्हणून काय सांगितलं बाबा, अरे कर्म महाबळी कर्म धुंदळी.